आणि हे आपलं बिर्याणीचं चिकन शिजतं आहे, याला आता लागू नये म्हणून थोडंसं स्टेअर करावं लागतं. ही आपली अर्धा किलो चिकन बिर्याणी पार्सल तयार झाले. ही आपली पहिली ऑर्डर आलेली आहे अंडाकरी थाळीची. काय आलं? अरे आज आणि बघून येत चल. मासा आल्यात तिथं. ऐ मासा आल्यात, मासं चल. मासं उड्या मारायल्यात आज. येणार काय? गावामध्ये पाईपलाईन ठप्प झाल्यामुळे आता हे पाणी भरायला सगळेजण जात आहेत, आम्ही पण चाललो आहे. आणि आपण इथे आलोय नदी किनारी. इथून एक 200-300 मीटर, 200 मीटर तरी अंदाजे नदी असेल. आता हे आपण जे पाणी नेतोय ते खर्चासाठी. एक ग्रेव्हीसाठी लागणारं तीळ, जिरं वगैरे सगळं आपण बॉईल करायला ठेवलेलं आहे. आणि आता आपण पहिल्यांदा ग्रेव्ही मारणार आहोत. हा इकडे कांदा कापून ठेवला आहे. आपण फक्त 1.25 किलोची ग्रेव्ही मारतोय, 1.25 किलो कांदा, जास्त नाही मारत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही हॉटेलमध्ये आहे. जसं की तुम्ही बघितलात की आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी सुरुवात केली आहे. बाकी चिकन वगैरे आलेलं आहे, मटेरियल बाकीचा जेवढा किराणा वगैरे स्टोअरचं सगळं मार्केट होतं ते घेऊन आलेलो आहे. आपल्याला एक ऑर्डर आहे संध्याकाळी 6-7 वाजता त्यांना पार्सल हवे आहे अर्धा किलो चिकन बिर्याणीची. आता ग्रेव्ही आपण कांदा आणि टोमॅटो भाजलेला आहे, तो आता थंड होत ठेवला आहे. आता आपण तयारी करतोय बिर्याणीची. अर्धा किलो बिर्याणी आहे आणि त्याच्यानंतर थोडंफार जेवणाला सुरुवात करायचीच. ही पहिला ही ऑर्डर कंप्लीट करून घेतो आणि त्याच्यानंतर मग जेवणाचे मसाले वगैरे सर्व करायला सुरुवात करतो. कारण 5-6 वाजता ग्राहक आला आणि त्यांना ऑर्डर नाही मिळाली वेळेत तर थोडंसं आपलंच इम्प्रेशन खराब होतं. त्याच्यामुळे पहिला त्यांची ऑर्डर पूर्ण करूया आणि ग्रेव्ही पूर्ण करूया, त्याच्यानंतर मग जेवणाला सुरुवात करूया. तर अर्धा किलो चिकन बिर्याणीसाठी अर्धा किलो आपण कांदा हा कापलेला आहे, लच्छा कांदा कापला आहे. हा कशासाठी तर आपला बरस्तासाठी. हा इकडे बरिस्ता तळायला चालू केला आहे. बाजूला आहे आपलं अर्धा किलो चिकन. याच्यामध्ये आज एक लेग पीस पण त्यांच्याकडनं मागवून घेतला आहे. हा लेग पीस आहे. आता हे मॅरिनेट करून ठेवणार आहोत आपण. आता याला आलं लसूण पेस्ट आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे बिर्याणीचं जे आपण चिकनला मॅरिनेट करणार आहे ते थोडं ठेवणार आहेत करून आणि मग बिर्याणीला सुरुवात करायची आहे. हे इकडे आपण आता हे दही एक वाटी फेटलून ठेवलेलं आहे. चिकन मॅरिनेट करणार आपण, त्याच्यामध्ये चिकनमध्ये दही टाकणार आहोत. हे आपण आता बिर्याणीसाठी लागणारं चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. आता आपण हे शिजायला टाकणार आहोत. तुम्ही जर चिकन बिर्याणी आपली त्याची रेसिपी बघितली नसाल तर त्याची लिंक देतो I button आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा, जाऊन नक्की बघा. अर्धा किलो चिकन बिर्याणीची रेसिपी तिथे अपलोड केलेली आहे. तर हे नारळ वगैरे फोडलेले आहेत. आता आपण मसाले वगैरे करायला सुरुवात करणार आहोत. बिर्याणीचं चिकन तिकडे शिजायला टाकलेलं आहे, ते शिजत आहे.
आणि हे आपलं बिर्याणीचं चिकन शिजतं, याला आता लागू नये म्हणून थोडंसं स्टेअर करावं लागतं. हा लेग पीस बघा याच्यातला. तर मित्रांनो, हा आपला बिर्याणी राईस जो आहे तो शिजलेला आहे आणि त्याबरोबर इकडं आपलं जे ग्रेव्हीसाठी आपण जे कांदा टोमॅटो भाजलं होतं आणि बाकीचं जे काजू कणी मगज वगैरे हे सर्व खोबरं, सुकं खोबरं, ओलं खोबरं यांचं मिक्सर केलेलं आहे, बारीक केलेलं आहे. आता ग्रेव्ही पण मारायची आहे आणि पहिला बिर्याणी आपण बनवून घेणार आणि त्याच्यानंतर ग्रेव्हीला सुरुवात करणार आहे. चिकन जे आहे बॉईल करायला ठेवलेलं आहे आपण. आता हे स्टॉक आल्यानंतर रस्सा मारायला सुरुवात करायची आहे. अजून मसाला बाकी आहे. चिकन आलेलं आहे थोडंफार शिजत. तर मित्रांनो, आजची आपली ऑर्डर जी होती अर्धा किलो चिकन बिर्याणीची तयार झालेली आहे आपली. आता हे दम देणार आहे याला आपण लेअर करून ठेवलेले आहेत. आपल्या ग्राहकांना फोन केला आहे, त्यांना काहीतरी भांडं वगैरे घेऊन यायला सांगितलं आहे, ते येते. हे आता आपले जे ग्राहक आहेत ते मुरगुडचे आहेत, मुरगुडवरून इकडे येत आहेत आपल्याकडे.
ते 11 किलोमीटर पडते आपल्या मुरगुड, तरी पण ते एवढ्या
येणं जाणं जवळपास 22 किलोमीटर आणि निडोरीवरून येणार म्हणजे 30 किलोमीटर अंतर पडत, कारण इकडचा बंधारा असं निढोरी फिरून यावं लागणार त्यांना.
होय. हो.
तर ही त्यांची पहिली ऑर्डर आपली तयार झालेली आहे. त्यांनी हे आपलं यूट्यूबवरचे व्हिडिओ किंवा रील्स वगैरे बघून किंवा इंस्टाग्रामवरती केलेली पोस्ट बघून आलेले आहेत ते. ज्यांची पार्सलची ऑर्डर होती ते आपले भांडे घेऊन आलेत आणि आपण त्यांची बिर्याणी सेट करून देतोय त्यांच्या भांड्यामध्ये.
लेग पीस हे इथंच लेग पीस. पहा राईस आपला कसा झालेला आहे, एकदम व्हाईट, आणखीन असा एकदम खिला खिला, ठीक आहे ना.
या बिर्याणीचा जो बेस आहे तो यांच्या भांड्यामध्ये तळाला आपण ठेवला आहे आणि त्याच्यावरती राईस टाकलेला आहे.
चिरायला पाहिजे.
अशी आपली अर्धा किलो चिकन बिर्याणी पार्सल तयार झाले. वरून आले कोथिंबीर, तर बरेच त्याच्यामध्ये मिक्स झाले. हा अर्धा किलो चिकन बिर्याणीबरोबर तांबडा रस्सा.
भाजला शिजतात. हे तिकडे असेल.
हे त्यांचं पार्सलसाठी पिशवी घेऊन आले होते. आपण यांचं आता हे पार्सल व्यवस्थित करून देऊया. ही बिर्याणी आणि रस्सा आहे ती किटली घेऊन आले होते.
आजची पहिली ऑर्डर. हा आपला तांबडा रस्सा तयार झालेला आहे. पांढरा रस्सा उकळी येतोय. पांढरा रस्सा पण तयार झालेला आहे ना नॉनव्हेजचा. आपलं जेवण कंप्लीट झालेलं आहे. आणि हा तंदूर कोळसा पूर्णपणे जळाला. आता हे लाकूड एक टाकलेलं आहे मी, थोडासा जास्त वेळ ताव राहतो याच्यामुळे, त्यामुळे एक टाकलेला आहे. कट्टा वगैरे मळून झालेला आहे आपला. आणि आता आपण हे गोळे मारायला सुरुवात केली आहे, म्हणजे गोळे झालेले आहेत थोडेफार करून. ही आपली पहिली ऑर्डर आलेली आहे अंडा करी थाळीची आहे. हा म्हणजे पार्सल एक चिकन बिर्याणी गेले, त्याच्यानंतर ही अंडा करी थाळी. आमच्या ऑर्डरला सुरुवात झाली. आणि हे आपलं अंडा करीचं ताट तयार झालेलं आहे. तांबड्यावर कट जास्त टाकायला नाही आहे, कारण त्यांना कट नको आहे त्याच्यामुळं. बाकी हे आपली अंडा करी प्लेट. या थाळीची किंमत आहे 110 रुपये. मित्रांनो, रात्रीचे 11 वाजून 45 मिनिटं झालेत. आपल्याला जास्त टेबल लागले नाही, ते एकदम कमी किरकोळ ग्राहक होतं, कारण आज बाहेर पाऊस संध्याकाळी 6-6:30 वाजता चालू झाला होता आणि पाऊस आधीमध्ये सर्वात मोठे येत होता आणि कंटिन्यू बारीक झिरमट असं वगैरे चालूच होता पाऊस. आत्ता पण बाहेर चालूच आहे, त्याच्यामुळे कदाचित ग्राहक आज बाहेर पडले नसावेत, त्यामुळं थोडंफार ग्राहक आज कमी झाला. बाकी आपल्याला बिर्याणीची ऑर्डर होती, आपण तेवढीच बिर्याणी बनवली होती, अर्धा किलो बिर्याणीची ऑर्डर जी आपले बाहेर जायची होती ते. ती गेल्यानंतर बाकी एक पहिले अंडाकरीची ऑर्डर आली आणि त्याच्यानंतर 3च टेबल आपल्याकडे आले, ज्याच्यावरती 4-4 जण होते. एक 12-13 ताटं आज गेली फक्त. जेवण कमी ठेवलं होतं, बॅकअप प्लॅन केला होता, कालसारखी गर्दी होईल असं वाटलं होतं, त्याच्यामुळं मसाले वगैरे ठेवले होते. किंवा चिकनवाल्याला पण फोन करून सांगितलं होतं की चिकन लागलं तर जाता जाता देऊन जा, 9-9:30 वाजेपर्यंत तो असतो तिथं दुकानामध्ये, पण त्याची काय आवश्यकता पडली नाही. मटण काय आपलं कुरुकलीचा रस्ता बंद आहे, त्याच्यामुळे मटण अवेलेबल नाही आपल्याकडे जोपर्यंत तो रस्ता ओपन होत नाही. मे बी 2 दिवस अजून लागणार कुरुकलीचा रस्ता ओपन व्हायला. आत्ता जाऊ शकतो कुरुकलीमध्ये, पण तिकडे जावं लागणार आपण बस्तवड्यातून परत फिरून पाठीमागे यावं लागणार आणि परत इकडे येण्यासाठी परत म्हणजे ते वायूवरून सातारा म्हणतात त्या हिशोबानं आपल्याला करावं लागणार, त्याच्यामुळे मटण काय आपण ठेवलेलं नाही. तसं मटणासाठी आपल्याला एक फोन आला होता, आपली जी चिकन बिर्याणी पार्सल गेली होती त्यांना पण मटण बिर्याणी पाहिजे होती आणि आपल्या गावातले एक मेंबर आहेत, प्रतिष्ठित व्यक्ती, त्यांना पण मटण बिर्याणीचीच ऑर्डर, त्यांना पण मटण बिर्याणी पाहिजे होती. मी आसपास चेक करून आलो होतो, मटण अवेलेबल नव्हतं. केनवडे फाटा वगैरे इकडे मटण मिळतं, पण ते खात्रीचं मटण नाही, त्याच्यामुळे मी तिकडनं कधी मटण आणत नाही. बाकी कुरुकलीमध्ये जे आहे ते इकडे सगळ्या भागामध्ये सर्व फेमस मटण म्हणजे शॉप आहे तिथं, जिथं बरीचशी या भागातली लोकं जातात मटण आणण्यासाठी आणि त्या जागचं मटण आणणाऱ्या हॉटेलमध्ये मटणाचं जेवण जेवायला जातात. अशा भागामध्ये जायचं आणि मटण घेऊन यायचं म्हणाल तर तिकडेचा रस्ता बंद आहे.
पर्याय नव्हता. त्याच्यामुळं आज एक मटन बिर्याणीची ऑर्डर जी होती ती चिकनमध्ये कन्वर्ट झाली आणि दुसरी कॅन्सल झाली. आता तुम्ही म्हणाल ते लांबचा पल्ला पडला असता तर ठीक आहे, पण ऑर्डर होती तुम्ही घेतली का नाही. त्यांचा फोन आला होता 6:30 वाजता संध्याकाळचा. त्यावेळी आपण ग्राहक बघणार का मटण आणायला जाणार हा पण हिशोब होता. बाकी त्याने जर प्री ऑर्डर केलं असतं तर आपण कदाचित तेवढी 2 बिर्याणीची ऑर्डर होती मटणाच्या म्हटल्यानंतर आपण जाऊन घेऊन पण आलो असतो. आपल्याकडे जे पहिले गिरायक होते त्यांना चिकन मटण दोन्हीपैकी एक कोणतीही बिर्याणी मिळाली तरी काही प्रॉब्लेम नव्हता, त्यामुळे त्यांना आपण चिकनची बिर्याणी दिली. पण दुसरे ग्राहक होते त्यांना फक्त मटनची बिर्याणी पाहिजे होती आणि त्यांची 6:30 वाजता आपल्याकडं फोन आला किंवा एक मेंबर पाठवला होता आणि त्यावेळेला जाऊन मटण आणणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे ते ऑर्डर राहिले. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.